पूर्ण भारतीयांची जी काय इच्छा आहे की ज्या निष्पाप लोकांना ज्या पहलगाममध्ये त्यांनी निकृरपणे जे काय त्यांची हत्या करून मारलं, त्याचं प्रायश्चित ज्यांनी हे करवलं पाकिस्ताननी त्यांना मिळणं गरजेचं होतं. आणि त्या अनुषंगाने कालचा जो काय हमला आणि जे काय झालेलं ते योग्य आहे. पण ह्याच्यावरती अजून समाधान नाही आहे, कारण ह्यांनी परत कधी असं निष्पाप लोकांना कोणाला मारता कामा नये, असं त्यांना धडा शिकवायला पाहिजे, असं आमचं म्हणणं आहे.
राज ठाकरेंनी असं म्हटलंय की प्रत्येक दहशतवादी जो आहे त्याला शोधून शोधून मारलं पाहिजे.
म्हणणं बरोबर आहे, शोधून मारलं पाहिजे ते पण बरोबर, पण त्यांना जे प्रोत्साहन देत आहेत त्यांना पण ते कळणं गरजेचं आहे ना. त्यांनी जर प्रोत्साहन दिलं नसतं, त्यांनी काय त्यांना पतपुरवठा केला नसता किंवा त्यांना पाठिंबा दिला नसता, तर त्यांची हिंमत काय होती? त्या दहशतवाद्यांचा काय विषय येतो ह्या लोकांशी? कोणीतरी त्यांना प्रोत्साहन करतंय ना, कोणी त्यांना पैसे पुरवठा करतोय, आणि तेच जर त्याचं ते रोखलं तरच हे सगळं थांबणार आहे. आणि म्हणून करता जे केलं ते योग्य आहे. पिक्चर हा ट्रेलर आहे, पिक्चर बाकी आहे, पण तो पिक्चर पण असा सनसनीत व्हायला पाहिजे की लोकांनी ते आठवणच ठेवायला पाहिजे.
या ऑपरेशनचं नाव जे आहे ते सिंदूर असं जे आहे ते ठेवण्यात आलेलं आहे. ज्या पद्धतीनं आपण जर पाहिलं तर निष्पाप बळी गेले आणि त्यानंतर हे ऑपरेशन जे आहे ते तयार करण्यात आले.
ज्या आमच्या भारताची संस्कृती आहे, सिंदूर कपाळाला लावून भांगामध्ये जो सिंदूर देतात तो त्यांच्या आज पतिराज घरचे माणसं गेल्यामुळे तो फुसला गेलेला आहे, आणि म्हणून त्याचे जे नाव दिले ते योग्य आहे. आणि त्याचा बदला हा अशा प्रकारे होणं गरजेचं आहे की त्यांच्या पण घरच्यांनी ते आठवण करायला पाहिजे. जय हिंद, जय maharashtra.
फक्त मला द्या तेवढा.
पारितोषिक.
घे लवकर. तुला हिंदी पाहिजे असं ना, ज्या ज्या ठिकाणी अशी काही ठिकाणं आहेत
आता मला हरकत नाही का मी घेताना?
आज सर्व ठिकाणी आहे ते मॉकड्रिल होणार आहे, विशेष करून कोकण किनारपट्टी प्रामुख्याने यात दिसून येतं.
आपल्याला कल्पना आहे, जवळजवळ 8-10 ठिकाणं अशी आहेत की जे मॉकड्रिलची तयारी झालेली आहे आणि ते मॉकड्रिल होणं पण गरजेचं होतं. सावधान ते कसं करावं, काय करावं, आणि ह्यासाठी जे शासनाने जे काय सैनिकांनी पाऊल उचललेलं आहे ते योग्य आहे. आणि त्याच्यामध्ये रायगडची निवड झालेली आहे, मोठा समुद्रकिनारा आहे, ह्या सगळ्या आपल्याला गोष्टी माहिती आहेत आणि त्यासाठी जे मॉकड्रिल होईल त्याला आम्ही सामोरं जाऊ.
मॉकड्रिलमुळे काही जागा निश्चित केलेल्या आहेत.
जागेवर कुठे होणार आहे वगैरे काय झालंय का, ठरलेलं आहे का?
असं काय नाही, ते सांगत नाहीत कुठं करायचं काय करायचं, ते त्यांच्यावरती डिफेन्स आहे आणि ते बरोबर आहे, ते जे काय करतात ते योग्य करतात. चल बोल बोलो.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.